मी नाइंटी नाईन पर्सेंट राष्ट्रवादी प्रवेश करणार आहे सत्य खरं आहे चर्चा नाही खरोखर खरं आहे माझ्या अतुल सेट पेंडचे आजीजा म्हणून चर्चा झालेली जार आहे जार मी काय माझ्या कौटुंबिक कार मी पक्ष चेंज करायचा विचारत होतो परंतु कार्यकर्त्यांच्या मानण्यानुसार आणि या गटातील सर्व सैनिकांच्या मते मी आई त्या ठिकाणी राहो आणि त्या ठिकाणी मी सुखरूप आहे आता सर्वांना वाटायला लागलं म्हणून मी परत बॅक टू पहिले आर आता पघडलेला आहे शिव सैनिक तर तुमच्यावर एवढे प्रेम करतात ते सध्याला तुमच्या पढेमागं वगैरे राहिले तर तुम्ही आदर्श घेणं मागचे कारण काय आहे सैनिकांना करून द्या सम्र पण माझं वै वैयक्तिक कौटुंबिक कारण होतं त्यामुळे मी कुठची चिंचगार जे मी आलं होतं दबाव बस करून जाऊ दबाव वगैरे असं काय मी मनाने मोठा आहे मी मनाचा दिलदार मारून मी कौटुबिक डिशेन्स सर्व माझं मीच घेत असतो कारण मी कुटुंब मोठं आहे म्हणून काय मला कौटुंबिक दबाव करून पुर काही नव्हतं काय दिशा काय दिशा सावर कुसुर काढतो तिलापर्यंत तशी एवढी ती सदिच्छा आहे फक्त आणि माईबाप मला निवडून द्यायची जसं दोन हजार सतराला प्रयत्न केला तसं दोन हजार पंचवीसला प्रयत्न करतील आणि मला आवडता निवडून देतील एवढीच माता भगिनीकडनं आणि पुरुषांकडनं अपेक्षा व्यक्त करून थांबतो जय मला আরে